आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, बोलता येत असेल तर बोलायचं नाही.
काल संध्याकाळी साधारण साडेपाच ते सहा वाजण्याच्या सुमारास विधानभवनाच्या लॉबीमध्ये आव्हाड आणि पडळकर यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. पडळकरांचा कार्यकर्ता हा थेट आव्हाडांचा समर्थक नितीन देशमुख यांच्या अंगावर धावून गेला. त्यानंतर त्यांचे समर्थक एकमेकांवर तुटून पडले. या झटापटीत देशमुख यांचा शर्टही फाटला. विधानभवन परिसरात झालेल्या गोंधळानंतर रात्रभर तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार Jitendra Awhad यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख याला रात्री बारा वाजता पोलिसांनी थेट विधानभवनातून अटक केली. ही माहिती मिळताच आव्हाड लगेच विधानभवन परिसरात पोहोचले आणि आपल्या कार्यकर्त्यांसह पोलिसांच्या गाडीसमोर ठिय्या दिला. या आंदोलनात काही वेळातच आमदार रोहित पवारही सहभागी झाले. आव्हाड आपल्या भूमिकेवर ठाम असताना रात्री दीड वाजता पोलिसांनी आंदोलकांची धरपकड सुरू केली. आव्हाड हे थेट पोलिसांच्या गाडीसमोर झोपले, त्यामुळे पोलिसांनी त्यांना गाडीसमोरून खेचत बाजूला केलं. त्यानंतर नितीन देशमुखला पोलीस घेऊन गेले. ही घटना घडल्यावर Jitendra Awhad यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना विधानसभेच्या अध्यक्षांनी नितीनला सोडण्याचं आश्वासन दिलं होतं, पण त्यांनी ते पाळलं नाही, आम्हाला फसवलं असं म्हणत संताप व्यक्त केला. त्यांनी पोलिसांवर गंभीर आरोप करत म्हटलं, मकोकाच्या आरोपाखाली असलेला आरोपी पसार होतो आणि जो मार खातो त्यालाच पोलीस उचलून नेतात. रात्री एक वाजता आमदार रोहित पवारही या आंदोलनात सहभागी झाले. त्यांनीही कडक शब्दात नाराजी व्यक्त केली.
काही भेदभाव बाहेरून गुंड आणून आव्हाड साहेबांना मारण्याचा प्रयत्न तिथं केला होता, पण आव्हाड साहेब तिथं सापडले नाही म्हणून नितीन देशमुखांना तिथं मारलं. हे अतिशय दुर्दैव आहे, काळा दिवस आहे आपल्या सर्वांसाठी.
यानंतर हे दोन्ही आमदार आणि पक्षाचे कार्यकर्ते मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गेले, मात्र नितीन देशमुख तिथे नव्हते. पोलिसांनी सांगितलं की त्याला आझाद मैदान पोलीस ठाण्यात नेण्यात आलं आहे. तिथे पोहोचल्यानंतरही देशमुख तिथे नव्हते, त्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. अखेर माहिती मिळाली की नितीन देशमुख याला वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यानंतर आव्हाड आणि रोहित पवार आपल्या कार्यकर्त्यांसह तिथे पोहोचले. त्यांनी देशमुखची भेट घेऊन विचारपूस केली. आव्हाडांनी नंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं की देशमुखला मार लागलाय, त्याला काही व्हायला नको.
त्याची स्थिती चांगली आहे, पण मला माहिती आहे तीन महिन्यापूर्वी त्याच्या पोटाचं ऑपरेशन झालं होतं. पोटामध्ये काही त्याच्या गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामुळे त्याचं पोट दुखतं आहे आणि ज्या पद्धतीने मारला, मला भीती वाटते की काही रक्तस्राव वगैरे आतमध्ये झाला असेल तर मी डॉक्टरांना सांगून आलो आहे की जरा व्यवस्थित तपासून घ्या.
या संपूर्ण घटनेनंतर विधानभवन प्रशासनाने सुरक्षेच्या कारणास्तव कठोर नियम लागू केले आहेत. आजपासून अभ्यागतांना विधानभवनात प्रवेश नाही, केवळ सरकारी अधिकाऱ्यांनाच प्रवेश दिला जातोय, तर इतर व्यक्तींना फक्त विशेष परवानगी पत्र असल्यासच प्रवेश मिळणार आहे. याशिवाय पिवळ्या रंगाचा पास असलेल्या कोणत्याही व्यक्तीला विधानभवनात मज्जाव करण्यात आलेला आहे. ही संपूर्ण घटना केवळ एक अटकेपुरती मर्यादित राहिली नाही, तर ती थेट विधानभवनातील शिस्त पोलिसांची भूमिका आणि सत्ताधाऱ्यांच्या वचनबद्धतेवर प्रश्न उपस्थित करणारी ठरली. याचे राजकीय पडसाद अजूनही उमटतीलच आणि या आंदोलनाचे पडसाद आगामी अधिवेशनातही जाणवणार आहे हे निश्चितच आहे. तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.